आता आपण कोणता फॉर्म्युला पाहतोय? गोल सीक फॉर्म्युला पाहतोय. कोणता फॉर्म्युला पाहायचा आहे? गोल सिक्स. आता गोल सीक करण्यासाठी काय, पहिले एक समजा आपण टेबल तयार करून घेतला आहे. आपल्या एवढं लोन आहे समजा दोन लाख रुपये, ते पाच वर्ष पिरियडसाठी घेतोय आपण समजा, बरोबर ना. याच्या आधी आपण ई एम I function काढलं आहे, बरोबर ना. ई एम I काढून घेतलं आहे, तर पाच वर्षासाठी लोन घेतलं आहे. मग त्याचे किती आले टोटल पिरियड किती आले? साठ महिने झाले. ॲन्युअल इंटरेस्ट किती दाखवले? बारा महिने दाख बारा रुपये, बरोबर ना. बा ट्वेल्व पर्सेंट इंटरेस्ट दाखवले ॲन्युअल. मग मंथली इंटरेस्ट कसा काढला तर डिवाइड बाय ट्वेल्व काढलं आहे आपण. आता याची ई एम I काढून घ्यायची आपल्याला. ई एम I कशी काढणार तर आपल्याला माहिती आहे ई एम आयचा formula equal to P M T बोलतो आपण त्याला. काय बोलतो? P M T per month बोलतोय ना. नंतर ब्रॅकेट ओपन करतोय. आता काय करतो? रेट. रेट किती घेणार? इयरली मंथली रेट घ्यायचा इथे, बरं आहे. नंतर कॉमा देतोय, एन पर म्हणजे टोटल नंबर ऑफ पिरियड्स किती आहेत तर साठ आहेत. नंतर अगेन कॉमा देऊन काय घेणार आहे तर प्रेझेंट व्हॅल्यू. प्रेझेंट व्हॅल्यू किती आहे लोनची? दोन लाख रुपये, बरोबर आहे. नंतर ब्रॅकेट क्लोज करतोय. हॅलो, इथे एंटर बटन दाबतोय. आता बघा इथे काय दाखवतो? डॉलर साईन दाखवतोय, बरोबर ना. सॉरी, डॉलर पण दाखवतोय, आणखी निगेटिव्ह दाखवतोय अमाऊंट. मग आपल्याला अमाऊंट जर का हे डॉलर साईन पहिला घालवायचं असेल तर करन्सी चेंज करायचं आहे. इथून काय घेतलं? जनरल नंबर ठेवला आहे, पण अमाऊंट मायनस दाखवते समजा. मायनस का माहिती आहे ना, कारण आपल्याकडे अमाऊंट जाणार आहे. पण ते जर का मायनस साईन घालवायचं असेल तर इथून आपण या फॉर्म्युलाला मायनस ते मल्टिप्लाय करू शकतो, बरोबर ना. मायनस ते मल्टिप्लाय केल्यावर इथून प्लस येणार आहे. आलं, पुन्हा प्लस दाखवते ते, पण इथून जनरल नंबर पुन्हा कन्सिडर करायचं आहे. समजतंय? याचा अर्थ काय की समजा आपण दोन लाख लोन घ्यायचं असेल आणि पाच वर्षासाठी म्हणजे साठ महिन्यासाठी जर का आपण ट्वेल्व पर्सेंट म्हणजे one percent per month loan घेतोय, बरोबर आहे. मग आपल्याला महिन्याला किती इन्स्टॉलमेंट पडणार आहे? चार हजार चारशे अठ्ठेचाळीस. पण समजा एवढी इन्स्टॉलमेंट आपल्याला देणं पॉसिबल नाही आहे, बरोबर आहे. समजा एवढी इन्स्टॉलमेंट आपल्याला द्यायला जमत नसेल तर आपण त्यांना कन्व्हिन्स करू शकतो की बाबा इन्स्टॉलमेंट आपण एवढी एका टायमिंगला देऊ शकत नाही, तर थोडी इन्स्टॉलमेंट कमी करा. तर आपल्याला किती करायची इन्स्टॉलमेंट? तर जास्तीत जास्त आपण चार हजारपर्यंत इन्स्टॉलमेंट देऊ शकतो, बरं ना. आपण काय सांगतोय की बाबा चार हजार चारशे नाही देऊ शकत, मी चार हजारपर्यंत ॲडजस्ट करू शकतो. मग जर का आपण इन्स्टॉलमेंट कमी करतोय तर इकडे काय वाढणार आहे? लोन अमाऊंट तर तीच राहणार, बरोबर आहे. व्याजमध्ये काय काय कमी करणार का ते? नाही. पण आपण काय कमी करू शकतो तर पिरियड वाढू शकतो, म्हणजे पाच वर्षाच्या ऐवजी सहा वर्ष देऊ शकतो, मी सात वर्ष देऊ शकतो, बरोबर. अशा टाईपमध्ये आपण बोलू शकतो त्यांना की मला पाच वर्ष काय द्यायला जमणार नाही, माझी अमाऊंट कमी करा इथून, म्हणजे मंथली इन्स्टॉलमेंट कमी करा, मी तुम्हाला जास्त वर्ष पैसे पेड करेन पाहिजे तर, म्हणजे सहाशे सात वर्ष आठ वर्ष. मग त्याला आपण काय बोलतो? गोल सिकने फाइंड करू शकतो. ते कशाने फाइंड करू शकतो आपण? गोल सीक. मग गोल सीक कुठे करणार? तर याच्यावरती आपल्याला चेंजेस करायचे आहे, बरोबर ना. इथे आपण चार हजारच्या ऐवजी सॉरी चार हजार चारशेच्या ऐवजी काय आपल्याला चार हजार अमाऊंट देऊ शकतो. मग गोल सीक कसं फाइंड करायचं बघा, कुठे जाणार आहे? डेटा, दाखवतो what if analysis, त्यामध्ये कोणता फॉर्म्युला घ्यायचा आहे? गोल सीक. कोणता फॉर्म्युला फाइंड करतोय आपण? Goal seek. Hello, आता गोल सीकमध्ये आपल्याला पहिल्या काय दाखवतो? Set cell. Set sale याचा अर्थ काय की कोणती सेल आपल्याला सेट करायची आहे, तर ही सेल सेट करायची आहे, बरोबर आहे. नंतर काय विचारतोय? टू व्हॅल्यू, बरोबर. नसेल तर इथे क्लिक करायचं. टू व्हॅल्यू याचा अर्थ काय की आपल्याला चार हजार चारशे अठ्ठेचाळीसच्या ऐवजी किती देऊ शकतो आपण? चार हजार देऊ शकतो. मग इथे अमाऊंट लिहायची ती चार हजार, समजतंय? आणि बाय चेंजिंग सेल याचा अर्थ काय की जर का इथे आपण चार हजार करतोय तर कोणत्या सेलमध्ये तरी अमाऊंट चेंज होणार. मग आपण काय चेंज करू शकतो? पिरियड चेंज करू शकतो. बाकी लोन वगैरे चेंज करू शकतो का? ॲन्युअल इंटरेस्ट चेंज करू शकतो का? मग आपण ते पिरियडवरती क्लिक करायचं. बाय चेंजिंग सेल काय घ्यायचं आहे, या पिरियडवरती क्लिक करायचं आहे, समजतंय? म्हणजे ही सेल चेंज करून आपल्याला ते अमाऊंट ॲडजस्ट करून पाहिजे. मग इथे काय होणार, आता हे पिरियड वाढणार आणि अमाऊंट काय होणार आपली कमी होणार, बरोबर आहे? बघ-, बघूया पहिलं की गोल सीकला म्हणजे एक्सेलला सोल्युशन फाइंड होतं की नाही ते. इथे ओके करायचं. बघा आता पाच वर्ष आहेत ना, ओके करतो इथून आपण. बघा काय फॉर्म्युला दाखवलं ते, Goal seek with C cell found a solution. कधी कधी सोल्युशन फाइंड नाही होता, तिथे मेसेज दाखवत ना की not found solution म्हणून. आता फाउंड सोल्युशन याचा अर्थ काय की चार हजार आपण अमाऊंट देऊ शकतो महिन्याला, पण किती महिने देऊ शकतो, म्हणजे किती वर्ष देऊ शकतो? पाच वर्ष आठ महिने, म्हणजे टोटल किती इन्स्टॉलमेंट द्यायचे आपल्याला? सिक्स्टी नाईन इन्स्टॉलमेंट द्यायचे आहेत. समजतंय? पाहिजे असेल तर आपण काय करू शकतो, इथून ओके करू शकतो. समजतंय एवढं? कळालं? समजलं कसं आपण गोल सीकचा उपयोग करू शकतो की फॉर्म्युलामध्ये तो ॲडजस्टमेंट करून दाखवतोय आपल्याला. समजतंय?